लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय सैन्याचा कणा असलेल्या लढाऊ हेलिकॉप्टर चालवणाऱ्या वैमानिकांच्या चाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा आज नाशिकच्या गांधीनगर येथील कॉम्बॅट एव्हिएशन स्कूलमध्ये दिमाखात पार पडलाय. शिस्तबद्ध पडणारी पावले, अभिमानाने भरून आलेला ऊर, देशसेवेसाठी सज्ज झालेले तरुण अशा वातावरणात गांधीनगर येथील कॉम्बॅट एव्हिएशन स्कूलमध्ये चाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा चिता, चेतक आणि ध्रुव या लढाऊ हेलिकॉप्टरच्या प्रात्यक्षिकांच्या साक्षीने उपस्थितांच्या डोळ्याची पारणे फेडणारा ठरला. यावेळी गांधीनगर लष्करी तळावर युद्धभूमीचा थरार अनुभवायस मिळाला. गांधीनगर येथील कॉम्बॅट आर्मी एव्हिएशन स्कूलमध्ये हेलिकॉप्टर वैमानिकांचे प्रशिक्षण दिले जाते. दरम्यान प्रशिक्षण कालावधीत त्यांच्याकडून संपूर्ण तयारी ही करून घेतली जाते. यामध्ये शत्रूवर हवाई हल्ले करणे, जमिनीवरील सैन्याला रसद पुरवणे, जखमींना सुरक्षित ठिकाणी उपचारार्थ हलवणे आदींसह विविध बाबींचे सखोल ज्ञान दिले जाते. आणि याच लढाऊ हेलिकॉप्टर चालवणाऱ्या वैमानिकांच्या चाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा मोठ्या दिमाखात आज नाशिकमधील गांधीनगर येथील कॉम्बॅट एव्हिएशन स्कूलमध्ये पार पडलेला आहे. पाहुयात या सोहळ्याची काही खास ही क्षणचित्रे.
First in
Winners of Basic R P S Course Serial three, External Pilot. The Best in Ground Subjects Trophy of Basic R P S Course External Pilot goes to Major Deepak Punia.
Overall Order of Merit Trophy of Basic R P S Course
Combat Aviation Course Serial forty-one. The Fledgling Trophy of C A C forty-one goes to Captain Ashik Krishna Kumar.
Captain P K Gaur Memorial Trophy of C S C forty-one goes to Captain Ishan Chandigarh. This trophy was instituted Captain Vismay Bhagwat, Sudhanshu Sharma.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.